नमस्कार मंडळी, सर्वांना धनतेरस, दिवाळी आणि छठ पूजेच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण जाणून घेणार आहोत धनतेरस दोन हजार पंचवीस कधी साजरा करावा, धनतेरसचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आणि कोणत्या पाच गोष्टी आपण घरी घेऊन आल्या पाहिजे, कोणती खरेदी टाळावी आणि या दिवशी पारंपरिक उपाय कसे करावे, यावर सविस्तर आणि भावनिक अशा कथा व तांत्रिक मार्गदर्शन. ही माहिती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. चला सुरुवात करूया. तर पहिला भाग, धनतेरसचे महत्त्व आणि तिथी जाणून घेऊ. मित्रांनो, हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या सणांच्या माळेतला पहिला मोती म्हणजे धनतेरस. पाच दिवसीय दीपावलीच्या शुभारंभ करणारं, सुखसमृद्धी आणि आरोग्याचा वरदान देणारं हे पर्व आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये धनतेरस अठरा ऑक्टोबर शनिवारी रोजी येत आहे. या दिवशी भगवान धन्वंतरी, मा लक्ष्मी आणि कुबेर महाराज यांच्या पूजनाने घरात आनंद, आरोग्य आणि धनाचा वर्षाव होतो असे मानले जाते. भाग दोन, शुभ मुहूर्त कधी आहे? तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. चला जाणून घेऊया शुभ वेळा. आता पूजा करण्याचा मुहूर्त संध्याकाळी सात सोळा ते रात्री आठ वीस पर्यंतच आहे आणि खरेदीचा शुभ काळ अठरा ऑक्टोबर दुपारी तुम्ही बारा वाजून अठरा पासून तर एकोणीस ऑक्टोबर रात्री बारा वाजून चार पर्यंत या काळात जे काही खरेदी करता येईल ते लक्ष्मीचे आगमन मानले जाते. परत एकदा सांगते, अठरा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते एकोणावीस ऑक्टोबर रात्री बारा बारा वाजून चार मिनिटापर्यंत. तर भाग तीन, अशा कोणत्या पाच वस्तू या दिवशी न घ्यायच्या ते ऐकूयात. आता ए पहिली गोष्ट झाडू. वनस्पतीपासून बनवलेली झाडू म्हणजेच आई लक्ष्मीचे प्रतीक. झाडूवर हळद, कुंकू, अक्षदा घालून तिची पूजा करा. झाडू सन्मानाने ठेवा. ती घरातील अवांछित ऊर्जा दूर करते, नवी समृद्धी घेऊन येते. झाडू कधीही उभा ठेवू नका. अनोळखी व्यक्तीच्या नजरेत येईल अशा ठिकाणी ठेवू नका. दोन, पितळेचे भांडे. भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून वर आल्यावर त्यांच्या हाती पितळ्याचा कलश होता. त्यामुळे पितळ्याचे किंवा तांब्याचे भांडे घरी आणा. नवीन भांडे नेहमी अन्नधान्याने भरून ठेवा, रिकामे ठेवू नका. घरात भरभराट येण्यास मदत मिळते. आता तिसरी गोष्ट म्हणजे गोमती चक्र. लक्ष्मीला अर्पण करण्यासाठी अकरा गोमती चक्र घ्या. दिवाळीच्या रात्रीच्या पूजेत वापरा, नंतर तिजोरीत ठेवा. मान्यता आहे, हे चक्र घरी ठेवले तर पैसे, धन यांची कमतरता येत नाही. आता चौथा, धनियाचे बीज. धनतेरस रोजी घरात धनिया आणून दिवाळीच्या रात्री लक्ष्मीला अर्पण करा. मग हे बीज घराच्या बागेत, कुंडीत किंवा शेतात पेरा. घरातून लागणाऱ्या पैशाचा ओघ आवरता येत नाही असे सांगितले जाते. धनियाचे बीज म्हणजे आपण धने म्हणतो ना ते. हं.
पाचवं, श्री गणेश लक्ष्मी मूर्ती. या दिवसात श्री गणेश लक्ष्मीच्या नवीन मूर्ती घ्या. दिवाळीच्या दिवशी त्यांची विधीपूर्वक पूजा करा. श्री गणेश म्हणजे ज्ञान, विवेक, लक्ष्मी म्हणजे धन, सुख. घरात मंगलमय ऊर्जा प्रगटते. अशा आता काही गोष्टी आहेत त्या बिलकुल आणू नका. काळे गडद रंगाचे कपडे बिलकुल आणू नका. काच, ॲल्युमिनियम, लोखंडी भांडे, धारदार वस्तू, चाकू, कात्री, तेल, तूप हे फक्त नरक चतुर्दशीच्या दिवशीच घ्या. या वस्तू धनतेरसच्या दिवशी विकत घेणे अपशकुन मानले जाते. देवी लक्ष्मी प्रसन्न राहण्यासाठी साफसफाईच्या झाडूंचा झाडूचा सन्मान करा. घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहील म्हणून ईशान्य दिशेला तुपाचा दिवा लावला लावा. जेव्हा नवीन भांडे आणता ते रिकामे ठेवू नका, त्यात गहू तांदूळ ठेवा. लक्ष्मी पूजेला सांगितलेले गोमती चक्र व धनियाचे बीज यांचा वापर नक्की करा. शास्त्र सांगते, समुद्र मंथनावेळी भगवान धन्वंतरी प्रथम प्रगट झाले आणि त्यांनी अमृताचा कलश दिला. हेच प्रतीक म्हणून आपण धनतेरसला भांडी विकत घेतो. लक्ष्मींनी सांगितले आहे, ज्या घरात स्वच्छता, भक्ती, व्रती मन असेल तिथेच तिचा वास असतो. वर्षातून एकदा संधी मिळते जी आपले भाग्य उजळवू शकते, ती म्हणजे आजचीच. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. संपूर्ण कुटुंब, मित्रमैत्रिणींना सांगून त्यांना भाग्यशाली धनतेरस ठरवा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब आणि जय लक्ष्मी माता कमेंटमध्ये लिहा. मंडळी, या दिवशी सच्च्या मनाने नियम, उपाय आणि पूजा केल्यास निश्चितच लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान नक्कीच येते. आपण सर्वांनी एकत्र मिळून या दिवाळीमध्ये नवा आनंद आणि भाग्याचा प्रकाश आपल्या आयुष्यात आणूया. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. हॅपी दिवाळी.